संजय वैरागर प्रकरणाने घेतला नवा ट्विस्ट. जयदीप कवाडेंनी दिला भावनिक संदेश, संजय लढ, आम्ही आहोत. धक्कादायक हल्ल्यानंतर आज एक भावनिक दृश्य पाहायला मिळालं. काही दिवसांपूर्वी झालेल्या जीवघेण्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या मागासवर्गीय समाजातील तरुण संजय वैरागर याला आज पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते तथा लघु उद्योग विकास महामंडळ अध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांनी भेट देत धीर दिला. घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. न्याय मिळेपर्यंत ही लढाई थांबणार नाही, असं ठाम वक्तव्य जयदीप कवाडे यांनी केलं. सोनई पोलीस ठाण्यात या प्रकरणात आधीच 4 आरोपींना अटक केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. समाजात एकच चर्चा, हा हल्ला साधा नव्हता. काहीतरी मोठं दडलंय का यामागे? पुढील तपासात काय उघड होतं हे जाणून घेण्यासाठी सर्वांचं लक्ष सोनईकडे वळलं आहे. या भेटीदरम्यान जिल्हाध्यक्ष सुमेध गायकवाड, जिल्हा नेते किरण गायकवाड, महिला जिल्हाध्यक्षा गौतमीताई भिंगारदिवे, युवक जिल्हा सचिव सागर ढगे, जिल्हा संघटक सुरेश भिंगारदिवे, शांतवन साळवे, राधा पाटोळे, अनिकेत विधाते, प्रवीण कोल्हे, भारत कोल्हे, सिद्धांत गायकवाड, ऋषी गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. अहमदनगर जिल्ह्यातील सोनई या गावी मातंग समाजाचा तरुण संजय वैरागड याच्यावर काही जातीवादी गावगुंडांनी प्राणघातक हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये हा युवक गंभीरतेने जखमी झालेला आहे. आज मी खास करून नगर जिल्ह्यामध्ये या तरुणाची भेट घेतली, त्याच्या परिवाराची भेट घेतली आणि आज हे चित्र बघत असताना आमच्या महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन काय झोपा काढत आहे का? म्हणजे दलितांवर, बौद्धांवर, आमच्या मातंग समाजाच्या युवकांवर अशा प्रकारचे प्राणघातक हल्ले दिवसाढवळ्या होतात आणि पोलीस बघायची भूमिका घेतात. आणि जर का हीच भूमिका पोलिसांची असेल, गृह खात्याची हीच भूमिका असेल, तर मी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आग्रहाची विनंती करतो, मागणी करतो की असे पोलीस जे SP असतील, जे फक्त बघायची भूमिका घेत असतील, जे पोलीस फक्त बघायची भूमिका घेत असतील आणि मागासवर्गीय समाजावर अत्याचार होऊ द्या, आम्ही काहीच करणार नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी अशा SPला आणि संबंधित पोलिसांना निलंबित केलं पाहिजे आणि या मातंग समाजाच्या तरुणाला न्याय दिला पाहिजे. आज आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षातर्फे आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष, युवकांचे नेते सुमेध भैया गायकवाड, प्रदेशचे आमचे सन्माननीय संघटक कपिलजी लिंगायत आणि आमचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आज आम्ही या पीडित युवकाच्या कुटुंबाची देखील भेट घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की घाबरायचं काही कारण नाही. आम्ही फुले शाहू छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेला मानणारे लोक आहोत, यांची प्रेरणा घेऊन काम करणारे लोक आहोत. आणि मला इथल्या पोलीस प्रशासनाला असा इशारा द्यायचा आहे की ज्या प्रकारे आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी अगोदरच सांगितलेलं आहे की जर का तुम्ही आमच्या मागासवर्गीय बांधवांना, दलितांना, बौद्धांना, मातंगांना, आमच्या मागासवर्गीयांचं पोलीस संरक्षण करू शकत नसेल तर आम्हाला तुम्ही शस्त्र बाळगण्याचे परवानगी द्या. भीम सैनिक कमांडो फोर्सची स्थापना आम्ही आता लवकरच करणार आहोत, कारण पोलीस प्रशासन आता आमच्या समाजाची, आमच्या मागासवर्गीय बांधवांची सुरक्षा करू शकत नाही. म्हणून लवकरच या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आम्ही मागासवर्गीयांच्या, बौद्धांच्या, मातंगांच्या संरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये भीम सैनिक कमांडो फोर्स स्थापन करणार आहोत. धन्यवाद. जय भीम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.